डोशाच्या पिठापासून मस्त टेस्टी असे आप्पे बनवलेत. आणि इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे मॅगीसाठी. मला मॅगी खाऊ वाटली. संध्याकाळचा टाईम आहे, मस्त पाऊस पडतोय. मी म्हटलं आता छान असा नाश्ता बनवावा, तर मॅगी बनवते. आणि मिरचीची फोडणी दिली आहे, जरासं तिखट व्हावं म्हणून. तर तेलात मिरची टाकून केलेलं आहे, लाल पावडर नको म्हणून. आणि इथे छान असं डोशांचं, म्हणजे आपल्या ते एकोणतीस रुपयावाल्या तांदळाचं <coughs> डोशांचं पीठ उरलेलं, डोसा इडलीचं एकत्रच करते मी आणि पातळ करून घेते जसं पाहिजे तसं. तर त्याचे असे छान जाळीदार आप्पे बनवलेत. आणि सुरी घेतली आहे कारण माझं हे कुठेतरी हरवलं आहे. तर आता ही साईड पण होती आहे छान, दुसरी साईड पण छान करा आणि मस्तपैकी खायला घ्या. आता ह्याच्यासाठी चटणी बनवावं लागेल, ही एक समस्या आहे. तर चटणी बनवत नाही, आता ह्यांना सॉस बरोबर खायला देते. तर बघा असे मस्त आप्पे कुरकुरीत असे तयार आहेत. आणि इकडं आपल्यासाठी मॅगी सुगरण बघा चमचा न घेता चालू आहे काम. तर मॅगी शिजवून घेते आणि मग मॅगीचा मसाला टाकेल हा वाला. तर आधी शिजवून घेते कारण मला ती कच्ची कच्ची मॅगी अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त घातलं आहे. आणि या नाश्त्याला एन्जॉय युअरसेल्फ. बाय.